नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar yojana असेल तर या योजनेअंतर्गत दिव्यांग जे लाभार्थी असतील किंवा वृद्धापकाळ दि sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत येत असतील, विधवा पेन्शनधारक येत असतील तर यांच्यासाठी आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत पेन्शन वाढ झाली वाढ झाली ती अडीच हजार रुपये झाली, परंतु ही पेन्शन वाढ सगळ्यांनाच मिळणार की ठराविक प्रवर्गाला मिळणार या संदर्भात देखील अजून देखील अजून संभ्रम आहे. तर याच्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री असतील किंवा संबंधित अधिकारी असतील तर यांनी जी त्यांचं ट्विटरचं पेज आहे त्यामध्ये त्यांनी अधिकृत घोषणा केली आहे की sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर या दिव्यांग लाभार्थ्यांना पुढील महिन्यांपासून म्हणजे सध्या तरी येणारा ऑगस्टचा जो हा पेन्शन आहे किंवा ऑगस्टची जी पेन्शन आहे ती पंधराशे रुपयेच येणार आहे. त्याच्या पुढे जोपर्यंत जी आर निर्गमित होत नाही तोपर्यंत पेन्शन वितरण होणार नाही आहे. परंतु sanjay gandhi niradhar yojana असेल, वृद्धापकाळ पेन्शन योजना असेल, विधवा पेन्शन योजना असेल तर याच्यामध्ये जे दिव्यांग लाभार्थी असतील तर यांची पेन्शन वाढ झाली असून ती अडीच हजारापर्यंत झालेली आहे. म्हणजेच लक्षात घ्या की सगळ्याच प्रवर्गासाठी ही पेन्शन अप्लाय नाही. म्हणजे जे दिव्यांग कॅन्डिडेट नाही आहे sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत पेन्शनचा लाभ घेतात त्यांना मात्र यापूर्वीचीच पंधराशे रुपये पेन्शन येणार आहे. आणि जे दिव्यांग लाभार्थी असतील याच्यामध्ये sanjay gandhi niradhar yojana असेल, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना असेल किंवा विधवा पेन्शन असेल तर याच्यामध्ये दिव्यांग लाभार्थी असतील यांना मात्र ही वाढीव पेन्शन येणाऱ्या महिन्यापासून मिळणार नसून आता ऑगस्टपासून मिळणार नाहीये, कारण का ऑगस्टचा जी आर यापूर्वीच निर्गमित झालेला आहे. तर अपेक्षित धरूया की सप्टेंबर महिन्यापासून तुम्हाला ही वाढीव पेन्शन मिळणार आहे. अनेक चॅनल आहेत तर याच्यामार्फत सगळ्यांचीच पेन्शन वाढ झाली आहे असं सांगत आहेत, परंतु केवळ ठराविक प्रवर्गातील म्हणजे दिव्यांग लाभार्थ्यांचीच पेन्शन sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत ही पेन्शन वाढ झालेली आहे. तर याच्यासाठी पुन्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस राबवली जाईल, कागदपत्रे पडताळणी पूर्ण करा असं सांगितलं जाईल. पण याची जी प्रोसेस नक्की काय असणार आहे तर येत्या काही दिवसामध्ये जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होत नाही तोपर्यंत ही स्पष्टता येणार नाही आहे. आणि इतर लाभार्थी त्यांचं काय म्हणजे श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, विधवा पेन्शन योजना, आम्ही दिव्यांग नाही आहोत पण आम्ही पंधराशे रुपये पेन्शन घेतोय, मग आमची सुद्धा पेन्शन वाढ होणार का? तर या संदर्भात जोपर्यंत शासन निर्णय जोपर्यंत येत नाहीये तोपर्यंत स्पष्टता नाहीये. सध्या तरी नव्याण्णव टक्के जी शक्यता आहे ती दिव्यांग लाभार्थ्यांसंदर्भातच पेन्शन वाढीचा निर्णय झालेला आहे. इतर लाभार्थ्यांना मात्र दरमहा पंधराशे रुपयेच पेन्शन येणार आहे. आणि अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर या संदर्भातला जी आर येत्याच आठवड्यामध्ये दोन ते तीन दिवसांमध्ये येऊन जाईल आणि त्यामध्ये स्पष्टता असणार आहे. आणि वाढीव पेन्शन कधीपासून मिळणार आहे हे देखील या जी आरमध्ये नोंद केलेली असणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.